बैल आहे तर हा एक बैल आहे.
म्हणजे हा एक बैल आहे, आता आलेले आहेत का?
हा बैल हे तिघं बैल आता आलेले आहे. हो, हे शेतकऱ्याचे बैल आहे.
बरं आहे, या शेतकऱ्याकडून घेतलेले आहेत.
हा, याचे सांगायचे 40,000 रुपये, पण आज 36,000 रुपयाला सोडू फायनल.
तर मित्रांनो हां, 40,000 सांगायचे, 36,000ला देऊन टाकणार आहेत. बघा मित्रांनो, उंच आहे, चांगला आहे मापाचा.
हे शिंद्याचा बैल आहे, आत्ताच बैल चालू आले.
हो बरं बरं, शेतकऱ्याच्या बैल आहेत.
शिंदा, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, शेतकऱ्याचा बैल आहे.
तर मित्रांनो चांदवडहून आलेले आहे, 36,000.
36,000 रुपये फायनल किंमत दिली. हे दोघं यांचे म्हणजे आपणच घेतलेले आहे ते.
हो, यांच्याकडून घेतले.
हे आलेले आहे.
बरं, नाव सांगा तुमचं.
तुमचं नाव सांगा.
आम्ही आसरगड साहेबराव साबळे,
साहेबराव साबळे,
तुमचं नाव सांगा पूर्ण.
विपुल साहेबराव साबळे.
विपुल साहेबराव साबळे.
विपुल साहेबराव साबळे यांनी आपल्याला फोन करून हे बैल दिलेले आहे.
बरं, हे बैल दिलेले आहेत, 50,000ला घेतलेले
हे आपण 50,000ला घेतलेले आहे, बरोबर?
बरोबर,
आहेत.
हा, यांची कामाची बोली राहील, त्यांनाच विचारा.
बरं बरं,
शेतकऱ्याचे बैल आहे.
एकदम
शेतकऱ्याचे बैल,
हा
खात्रीशीर सगळ्या गोष्टीला चालू.
कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हा, गावाचं नाव सांगा.
हो, सगळे गॅरंटी. आसरखेडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
नाशिक,
आसरखेडे, तालुका चांदवड,
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
हा,
तर मित्रांनो बघू शकता आपण शेतकरीची बैल जोड आहे आणि त्यांनी छोटू शेठ यांना दिलेली. तर हिची कामाची जी गॅरंटी आहे ती संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, कारण की त्यांच्याकडे शेतकऱ्याचाच माल असतो मित्रांनो, ते काही दुसरीकडून आणत नाही, शेतकऱ्याचाच माल असतो, त्यांनाच खरेदी करायचा, त्यांनाच विकायचा असतो.
बरोबर.
तर त्याच्यामुळे गॅरंटीचा माल या ठिकाणी असतो.
गॅरंटीचा माल असतो.
तर म्हणून बघायचं काम नाही, तुम्ही केव्हाही.
हे फर्स्ट टाइम आपल्या बाजारात आलेले आहे.
हो का, फर्स्ट टाईम आलेले आहेत का?
हा, हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर ना,
हो, गव्हर्नमेंट सिव्हिल
गव्हर्नमेंट
हे गव्हर्नमेंट सिव्हिल
इंजिनियर.
हो का, सिव्हिल इंजिनियर आहेत, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
इंजिनियर आहे. हो, सिव्हिल इंजिनियर आहे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तर मित्रांनो बघू शकता आपण एक शेतकरी आणि शेतकऱ्याचं मुलं.
भाऊंच्या नावामुळं आम्ही आलो इथं.
हा,
भाऊंच्या नावामुळं आम्ही आलो.
बरं बरं,
बरोबर.
भाऊ सगळं एकदम व्यवस्थित आणि सगळं खात्रीशीर नाही का.
व्यवस्थित त्यांचा व्यवहार चांगला आहे आणि त्यांचं एक नाव आहे, त्याच्यामुळे विश्वासार्थानं तुम्ही
हो हो,
विश्वासावर
यांच्याकडे आलेले आहेत.
विश्वास आहे, एका शब्दावर बस.
हां, आणि जुने संबंध असतात कुठेतरी आणि त्याच्यामुळे जो विश्वास तयार झालेला आहे, एक नाव तयार झालेलं आहे.
जुने संबंध आहे. चांदवड तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आज पण आपण नाही गेलो तर माझा पुतण्या जातो, त्याला ना एक रुपया इशार घेता शेतकरी माल सोडून देतात.
बरं, हां, बरं, हां, माल सोडून देतात.
किती रुपयाचा माल आणतो आपण चांदवड
बरोबर, त्यांना
भाऊचं
तालुक्यामध्ये.
माहिती आहे आपले पैसे कुठं जाणार नाही आहेत,
नाव ऐकलं आम्ही,
पूर्ण
एनी टाईम भेटणार आहे.
बैल पाठवून देतो.
आसरखेडा, तांगडी, चांदवड, मतेवाडी,
मातेवाडी,
बरं,
आपलं काय नाव अजून, शिंद,
शिंदे, भाळे,
शेंदे बाडे,
बाळ, कानमंडाळ,
सगळे संपूर्ण संपूर्ण चांदवड तालुक्यातून संपूर्ण भाऊंच्या नावाखाली सगळं येऊन जातं.
म्हणजे संपूर्ण चांदवड आणि नाशिक जिल्ह्यात तुमचं एक नाव झालेलं आहे. बरं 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 बरं.
व्यवहार होतो शब्दाला.
भाऊ बोलले काही विषय नाही, शब्दाला मान,
काय विषय नाही, शब्दाला मान आहे, म्हणजे एक गॅरंटी आहे बुवा की केव्हा आपण यांना बैल दिले तर आपले पैसे कुठं जाणार नाहीत आणि
गॅरंटी गॅरंटी, कधीच जाणार नाही.
जाणार, बरोबर.
भाऊ म्हणजे एकदम खात्रीशीर
त्यांच्याकडून जर बैल खरेदी बी केले तर
हा हा हा,
घरच्या ठिकाणी
कुठलाच प्रॉब्लेम राहणार नाही, बघायचं काम राहणार नाही.
बरोबर
आणि घ्यायचे पण त्यांच्याकडून आहे आणि विकायचं पण
एकदम बरोबर.
बरोबर,
त्यांच्याचकडून आहे.
हो हो हो,
एकदम खरं आहे.
त्याच्यामुळे एक विश्वास तयार झालेला आहे लोकांचा,
आम्ही
तयार झालेलं आहे.
शेतकरी बांधवांचा.
आलो बी भाऊमुळेच इथे येतो.
बरोबर,
हो,
घ्यायचं जरी असतं भाऊसाठीच येतो आम्ही, नाही तर आम्ही दुसरं कोणाकडे जाते नाही.
हो, जात नाही.
खरंच जात नाही.
बरोबर आहे. हा, म्हणजे एक जुने व्यापारी येते आणि कधींचा त्यांचा संपर्क राहिलेला, चौथी पिढी आहे त्यांचीवाली.
हा एवढा मान आहे आपल्या शब्दाला. ही चौथी पिढी आमची. आमचे आजोबाही तेच करत होते, वडीलही तेच करत होते, मी पण करतोय.
बरोबर, हो हो. आता तुम्ही पण तेच करा आणि मुलं पण आता म्हणजे बरोबर.
आणि आता आमचे पोरं पण आता म्हणजे MS surgeon झालेले, म्हणजे आता बैलांमध्ये.
हां, म्हणजे हां हां, चौथी पिढी त्यांची या ठिकाणी खर्च होते या व्यवहारात, म्हणजे या क्षेत्रामध्ये.
हा हो, चौथी पिढी आमची. हो, जसे आमचे MD MS होते आजोबा, आज त्यांच्या नावावर आम्ही जिंकलेलो आहे आणि त्यांच्या नावावर आज पण नाव आहे आमच्या आजोबाच्या नावावर.
बरोबर, हां, बरोबर, हां, बरोबर बरोबर.
आणि वडिलांनाही केले. आता त्यावेळेस डिग्री नव्हती म्हणून ते BAMS होते, काय म्हणतात अजून BHMS.
बरोबर, BMS होते, BHMS.
आता आम्ही शिकलो, आम्ही MD झालो, आता पोरं झाले, पोरं MS surgeon झालेले आहे डायरेक्ट धंद्यामध्ये.
बरं बरं. MBBS. हां, पोरं झालं. बरं बरं, MS surgeon झालेले आहेत. मग एक पिढी जात तुमची परंपरा चालू आहे.
म्हणजे ही एक कला असती. कोणी डॉक्टर परिवारातला असतो, डॉक्टर होतो, कोणी पोलीस असतं, पोलीस होतात, साहेब होतात, कोणी इंजिनियर घराण्याचे असले इंजिनियर होतात.
हां, बरं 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 बरं. साहेब होतात,
तसं आमचा हा परिचय म्हणजे धंद्यामध्ये चौथी पिढी असल्यामुळे धंद्याला अडचण नाही.
इंजिनियर होतात. हां, बरं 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 बरं.
दुःख आहे सुख आहे चालूच असतं, नफा तोटा हा दोघं भाऊ आहे.
चालूच असतं. बरं बरं
आता किती सण केलेला आहे आमचं आम्हाला माहिती आहे, परंतु आम्ही धंदा सोडलेला नाहीये.
बरं बरं. नाही.
प्रामाणिकपणे आजचं उद्या पैशांचं होतं, पण आम्ही कोणाला आजपर्यंत एक रुपया दिला नाही कमी आणि देणार पण नाही.
बरं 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 बरं.
ते
देणार पण.
हा
नेपाळवाला इन्शुरवाल्याचा पोरा येईल तुमच्याकडं.
तर मित्रांनो, त्यांची जी चौथी पिढी आहे, या
बर,
पोरा आम्हाला घ्यायचा आहे.
व्यवसायामध्ये खर्च झालेली आहे. विचार करा, त्यांची पिढी जाते चालू आहे.
आम्ही मागितलं त्याला 40ला सोडून काहीतरी.
पिढी जात व्यवसाय आमचा.
हां, व्यवहारात त्यांना कधी यश आलं, कधी अपयश आलं, पण ते थांबले नाहीत.
बघता का, थांबले नाही, लावले नाही, म्हणून आज
कुठं ब्रेक त्यांनी लावलेला नाही. सतत अविरतपणे त्यांनी हा व्यवसाय चालू ठेवलेला आहे.
चालू ठेवलेला आहे.
म्हणजे एक मोठी मुलाखत झालेली आहे आणि त्यांचा जो अनुभव आहे ते त्या सांगतायत आपल्या व्हिडिओमध्ये.
भरपूर पैसे गेलेले, भरपूर. कोणी 10,000 दिले नाही, कोणी 50,000 दिले नाही, कोणी
लय लय पैसे
बरोबर
20,000 दिले नाही,
बोलले आमचे.
बरोबर.
भरपूर पैसे आज पण
हां,
सर्वात महत्वाचं म्हणजे त्याने जो शब्द दिला तो शब्द शेवटपर्यंत पाळणार.
असं म्हणत नाही.
तो असं नाही
शेवटपर्यंत, म्हणजे
पण
का बा कोणती गोष्ट
शब्दालाच किंमत येते शेवटपर्यंत, शब्दाला किंमत, जो
लय पैसे केले.
शब्दाला.
दिला तो दिला.
दिला म्हणजे दिला,
बरोबर.
नफे तोटे बी गंज केले फार.
तर बघू शकता मित्रांनो, तर त्यांची जी एक भावना होती ती प्रकट केलेली आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
प्रगट केलेली आहे.
तर आपण बघू शकता.
धन्यवाद साहेब. दादा
आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो फार छान झालेला आहे मित्रांनो.
बरोबर
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. आजचा जो बैल बाजार आहे शनिवारचा चाळीसगावचा, तो मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि त्यांच्या दावणीतील जे बैलजोडे आहेत ते आपण एक एक करून बघणार आहेत. त्याची काय किंमत राहणार आहे, काय क्वालिटी राहणार आहे, कशा त्यांच्या गॅरंटी देणार आहेत शेतकरी बांधवांना.
आपण सांगू.
तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण हां 50,000ला घेतलेले, हां आपण देऊन देणार.
ही विपुल दादांनी जोडी आणलेली आहे, ही 50,000ला आपण घेतलेली आहे. जर कोणी 51,000 दिले तरी आपण देणार, त्यांना पैसे देणार लगेच.
बरोबर.
आपला आहे 8-15 दिवसाचा वायदा.
हो,
हे विकले त्यांच्या समोर तर त्यांना आपण त्यांची पदर त्यांची आम्हाला त्यांच्या जवळ देणार.
हां, लगेच त्यांची आम्हाला त्यांना परत करणार.
इतके मोठे माणसं आपल्या दावण्यावर आलेले म्हणून विकली तर देणार त्यांना पैसे 100%.
बघू शकता मित्रांनो. बरोबर.
हे सगळे शेतकरी परायचे लोक आहे आणि सगळे आपल्या आपुलकीचे लोक आहेत.
शेतकरी, हो, बरोबर.
शेतकरीला आपण नाराज करत नाही आणि गिरेक आल्यावर आपण परत पाठवत नाही.
नाही व परत पाठवत नाही.
हो, या पुढे हे आप्पासाहेब आलेले, यांचा माझा मकरंदवाडी गाव म्हणून आहे, त्यांचे तिथं नातेवाईक आहे.
म्हणजे जेही गिराईक तुमच्याकडे येतं नावावर त्यांना परत करत नाही. बरं. हां, मकरंदवाडी गाव. बरं.
त्यांचे नातेवाईक मकरंदवाडीचे नातेवाईकांचं नाव सांगा. हरिबापू.
हरी बापू.
हरिबापू पवार हे मकरंदवाडीचे होते.
हां, बरं बरं.
मी मकरंदवाडी देवळा तालुका आणि जिल्हा नाशिक येतो त्याला पण मी कमीत कमी आज 20 वर्षापासून तिकडे फिरतोय.
हां, नाशिक, नाशिक जिल्हा. बरं.
म्हणजे बाबर घाट आहे मध्ये, बाबर घाटाच्या तिकडे दक्षिण ना खानदेश, म्हणजे इकडे खानदेश आणि घाटाच्या खाली खानदेश आणि घाटाच्या वर गेले दक्षिण.
हां, हां, आणि तिकडं दक्षिण. हां, दक्षिण.
तर दक्षिणामध्ये जसं मी गेलो, हरिबापूंनी मला सांगितलं का चौरमेशी आप्पा आहे, त्यांचे बैल आहे, तेवढे आम्ही बैल देतो.
बरं. हम्म. हम्म.
तर त्यांनी मला 6 महिने उधार बैल दिले होते.
बरोबर.
किती?
6 महिने.
डायरेक्ट न ओळख असताना हरिबापूच्या भरोश्यावर.
न ओळख असताना. बरोबर.
आप्पा, तुमचं नाव सांगा.
नागू साधू थोरमिशे.
नागो साधू थोरमिशे यांनी आपल्याला खिल्लार जोड दिली होती.
थोरमिशे. खिल्लार जोड दिली होती.
20-15 वर्ष झाले असतील.
बरोबर.
15 वर्ष पहिले ती जोड आपण फक्त आणली होती 55,000ला.
हां.
आज ती जोडी 1 लाखाला नाहीये.
55,000ला. 1 लाखाला नाही आहे.
किती?
1 लाखाला पण नाही.
तरी ते आप्पा माझ्याकडे 6 महिने आले नाही, पैशांना विचारलं नाही.
हां. म्हणजे बरोबर.
आणि तेव्हापासून आपली आमची व्यवहार चालू आहे. तर आजपर्यंत काही घेतलं तरी माझ्याकडं, दिलं तरी माझ्याकडे येतात.
हो. बरोबर बरोबर.
आणि आज ते इतके मोठे शेतकरी आपल्याकडे आलेले आहे आणि त्यांचं मनापासून आपण धन्यवाद करतो.
म्हणजे विशेष आहे सेट ते. बरोबर.
हो, त्यांचे चिरंजीव पण आलेले आहे.
म्हणजे अर्धा वर्ष तुम्हाला बैलजोडी उधार दिलेली होती.
हो, बिलकुल. अर्धा वर्ष मग हो, राहत नाही.
आता 2 दिवस राहत नाही लोक. <laughs> ही खरी वास्तविकता आहे.
6 महिने,
6 महिने त्यांनी दिलेली तुम्हाला जोडी.
बरोबर.
6 महिने कधी आले नाही आपल्याकडं.
बरोबर.
आणि आले परत मी तिथेही बैल घेऊन गेलो, वासरं घेऊन गेलो.
हां.
आपण जर सांगितलं आपण एवढी वस्तू तुम्हाला बांधणार आहे मी, तर आपण माझ्या शब्दाला मान देऊन कोणती वस्तू बांधली मला
बरोबर. मान देऊन.
आपण ते कुठले आहेत?
त्याच्यामध्ये.
असं
आसरखेडा चांगली, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरोबर बरोबर. हो हो.
आपण नाव सांगा परत एक वेळ.
नाव काय परत?
नागू सा.
मी वडील जिवंत म्हणजे आहेत.
आहेत आहे म्हणजे
अरे
हायात आहेत.
आता वारलेले आहेत.
हा, वारले, सॉरी, वारले.
वारलेत का?
मी गेलेलो नाहीये, काही अडचण असल्यामुळे गेलो नाही आणि आपल्याला निरोप नव्हता
बरोबर बरोबर
बरोबर
म्हणून आपण गेलो नाही.
बरोबर.
बरोबर.
तर त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो इथूनच आणि माझे दोन शब्द संपवतो.
घालतो, बरोबर. संपवतो.
आणि सगळेकरांना मी एकदम मनापासून अभिनंदन, धन्यवाद करतो.
बरं. तर मित्रांनो, तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद केलेला आहे शेठने.
रतन आप्पा आहे ना, सगळे आलेले.
तर चाळीसगावचे प्रसिद्ध व्यापारी छोटू शेठ यांची एक छोटीशी मुलाखत होती आपल्या चॅनलला, ती दिलेली आहे. त्यांची बरीच ओळख आहे आणि घाटावर तर बरीच ओळख आहे. त्यांच्या जी घाटावरची जी भाषा आहे ती भाषा पण ते बोलून दाखवतात. तर त्या भाषेत म्हणजे एवढा त्यांचा जुना तगडा संपर्क राहिलेला आहे.
कोणता द्यावा ना, फटाफट बोला. आई जोडी 50,000 नी.